ज्या कोल्हापूरच्या भूमीवरती फरीन सादिक मकुभाई नावाची मुस्लिम भगिनी बुरख्यात येते आणि दोन अडीच महिन्यांचं बाळ घेऊन येते आणि सांगते की मेरी बच्ची आज जिंदा है तो सिर्फ सीएम साहब की दुआ है, इसलिए बेटी का नाम दुआ रखा है. शॉक लागून हात आणि पाय गेलेल्या गुलाम गौसला कृत्रिम हातपाय देताना एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याचा धर्म कोणता बघितला नाही. एक काळ असा होता की रात्रीचे आठ नऊ वाजले की वर्षाचे दिवे बंद व्हायचे. आज रात्री दोन ला जा, तीन ला जा, चार ला जा, पाच ला जा, मुख्यमंत्री साहेब जागे असतात. कुणीतरी त्यांना विचारलं की तुम्ही का जागताय, तेव्हा साहेब म्हणाले की माझी महाराष्ट्रातली माणसं सुखाने झोपावीत म्हणून मी जागा आहे.
दमाने दमाने दमाने.